मुस्लिम लोकांना शिव्या द्यायच्या बरेच दोन चार वेळेस आपण बघितलं.
पसंत नाही.
नंतर त्यांच्या त्यांनाच बोलून घेऊन परत त्यांच्या पाया पडायचे. हिंदूंना वेगळं, मराठ्यांना वेगळं, प्रत्येक जाती जातीत भांडण लावायचे ह्या माणसाने काम केलं. अशी परिस्थिती सत्तर वर्षात भारत स्वतंत्र झाल्यापासून कधी झालीच नाही. आज प्रत्येक जात ही अशी एकदम इस्तू घेऊन उठायला लागली. याचं कारण हे भाजप सरकार आपल्याला परवडणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न, कांद्याला बाजार नाही. आपल्या जेऊर गटात किंवा या परिसरात नगर तालुक्यात म्हणलं तर एक कांद्यावर शेतकरी जिवंत राहिलाय. जी काही घरं दिसते डोंगराच्या कडेला, हे फक्त कांद्याच्या पिकावर ह्या लोकांनी घरं बांधले आणि त्याचं वाटोळं करायचं काम या भाजप सरकारने केलं. हा माणूस पंचवीस वर्ष आपण निवडून दिला, गरीब माणूस म्हणून निवडून दिला, दुधावाला म्हणून निवडून दिला. कधी दुधाच्या बाजार भावासाठी कधी प्रश्न उपस्थित केलाय का? कधी कांद्यासाठी आंदोलन केलंय का? एकही शेतकऱ्यांसाठी एकही महत्वाचा विषय त्या माणसाने मार्गी लावला नाही. म्हणून त्या माणसाला मागच्या वर्षीच शेवटची निवडणूक म्हणून त्यांना आपण वाट लावलो. आणि आता विखे पाटील मंत्री झाल्यापासून थोडे पैसे चांगले, कोणत्या मार्गाने पैसे कमावले, आणि म्हणून आता ह्या वेळेस सुद्धा आमदारकीचं स्वप्न पाहून आता हा केविलवाला प्रयोग खऱ्या अर्थाने चालू आहे. हा माणूस मागच्या वेळेस आमदार झाला नाही, ह्या वेळेस आमदार होत नाही, भविष्यात पण आमदार होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ज्यांना वाटतं ना आता हे इकडं मतं करावं का तिकडं मतं करावं, तो डोक्यातून तुम्ही विषय काढून टाका. तो बंदोबस्त प्राजक्तदादांनी केलेला आहे. राहुरी भागात तिकडं मतं पडत नाही, कामाचा मोठा डोंगर तिकडे उभा केला. पातळी भागात ती मिरी तिसगाव पाण्याची पाईपलाईन मला वाटतं शंभर एक कोटीची ती पाईपलाईन आहे. वांबोरी चारीला पाणी सुटत नव्हतं, पाच वर्षात त्या लोकांचे ऊस फुसफुसच्या कडे जाऊन बघा ऊसाची शेती तयार झाली. ह्या पद्धतीने खऱ्या तरी पाहिजे काम करतात. आता याने चार पाच दिवसापासून माणसं येत नाही, पुढे रॅलीला गेलं तर माणसं मागं राहत नाही. आणि म्हणून आता बंगल्यावर बसलाय, गुंड पाठवायचे, कोण विरोधात गेला, आमका विरोधात गेला, त्याला वचलून आणा, बंगलोर दमदाटी करा, पैसे त्या काय वाटेल ते करायला लागले. याचा आता काय झालं, मेंदू खराब झालाय तुम्हाला सांगतो. हा काय करेन उद्याच्या परिस्थितीत काय राहत नाही. आणि रविवार नंतर एक कुत्रं बी त्याच्या मागे हिंडत नसतं. खऱ्या अर्थाने केलं. माझ्यासारख्या माणसाला सात वर्ष एवढा त्रास दिला. आता लाडक्या बहिणीला आता महिलांचं कौतुक, ज्या वेळेस खासदार केला यांचे सीटं उलथडून पडले त्यावेळेस आता दोन चार महिने कांदा दोन्ही चांगले दिवस आले. यांना पूर्ण मुळासकट उपटून टाकल्याशिवाय तुमच्या दुधाला कांद्याला बाजार मिळणार नाही, हे एका कोऱ्या डायरेक्ट लिहून ठेवा तुम्ही. हा प्रश्न कधीच मिळणार नाही तुम्हाला यांच्या काळात. हे सरकार तुम्ही पाडलं, अल्पमतात सरकार आलं वरचं, कमी खासदार आले आणि म्हणून शेतकऱ्याचा कळवळा ह्या लोकांना यायला लागला. याच्या आधी यायला नाही लागला. सरकार पडल्यानंतर आता काय करायचं, लोक आपल्या मागे राहिले नाही म्हणून दीड हजार रुपये त्या बहिणींना दिले, त्याचं मी अभिनंदन करतो. पण हे पैसे तुमचं सरकार, तुम्ही अडीच वर्षात सरकार कोसळल्यानंतर लगेच योजना चालू करायला पाहिजे होती. उद्धव साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले, महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस एका कसल्या टायमाचा विलंब नव्हता, कुठल्या वेळेचा विलंब नव्हता, दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करून दिली. डायरेक्ट तिथं तुम्हाला पैसे, तुमचे कर्ज कमी झालं म्हणून तुमच्या उतारावर यायला लागलं. काय केलं, मला वाटतं सहा महिने वर्षभर नुसत्या लाईनी लावल्या कॉम्प्युटरला, हा फॉर्म भर, तो फॉर्म भर, फॉर्म भरण्यात वर्ष घालवलं. या काय माणसाचं कर्ज माफ केलं नाही. म्हणजे ही जातीवाद का काय मला कळत नाही, ते बोलायला नाही पाहिजे आपण, पण हा माणूस महाराष्ट्रासाठी सगळ्यात नालायक मुख्यमंत्री जर म्हणलं तर तो फडणवीस आपल्या इथे जन्माला आला. हा माणूस महाराष्ट्राला परवडणारा नाही. आज जाती जातीत भांडणं लावायचं काम ह्या हरामखोर मुख्यमंत्र्यांनी केलं. काय आमचा काय त्या मागच्या झेडपीच्या इलेक्शनला त्या पार्टीचा आमचा संबंध नाही. माझ्या मुलीला मोका लावला, माझ्या मुलीला त्या केसमध्ये अडकवलं. जयंत पाटील साहेबांनी मला सात वेळेस त्या मुख्यमंत्र्याकडे नेलं का एक मुलगी एक कॉलेजला शिकते, ही मोक्यात बसत नाही, त्या केसच्या खोट्या गुन्ह्यात हिला अडकवताय, हिला फक्त मोक्यातून उरका करा, केसचा आम्ही आमचं बघून घेऊ. तरी सुद्धा या माणसाला किव आली नाही. तुम्हाला सांगतो, हे द्वेष करणारा हा मुख्यमंत्री हा कधीच महाराष्ट्राला मुख्यमंत्री होऊ शकत शकत नाही. त्याचा बंदोबस्त आदरणीय पवार साहेबांनी करून ठेवलेला आहे. आणि म्हणून असा माणूस परवडला नाही, शेतकऱ्यांचा परवडला नाही. आज नोकरदार वर्ग सगळी वैतागली. आज खासदार केला जे यांचे खासदार पडले तर फक्त एकच कारण नाही झालं, हे शासनाची लोक सुद्धा पगारवाले त्यांना वैतागलेली. आणि कुठल्या मार्गाने